तर पुण्यामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस झालाय. पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहेत. अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे अर्थातच परिसराला चांगलंच झोडपून काढलंय. पुण्यातल्या हिंजवडी फेज थ्री भागात ही दृश्य आपण पाहतोय, ज्यात रस्ता नेमका कुठे आहे हे समजणार नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी हे मुख्य रस्त्यावरती साचलेलं आहे. तर घोटाभर पाण्यातनं लोकांना वाट काढावी लागतीये. रात्रीपासून सुरू असलेला हा मुसळधार पाऊस आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय. तर नवी मुंबईमध्ये आज पुन्हा एकदा मुसळधार पावसानं जोर धरला आणि त्यामुळेच वाशी, खारघर, बेलापूर, नेरूळ, सीवुड्स, तुर्भे या परिसरामध्ये चांगल्याच पावसाच्या सरी बरसल्या. तर एका दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. लोकांनी घराबाहेर पडत असताना खबरदारी घ्यावी अशा स्वरूपाच्या सूचनाही करण्यात आल्या. हवामान खात्यानं पुढील काही तासात नवी मुंबईसह ठाणे, मुंबई, रायगड परिसरात जोरदार सरींचा इशारा सुद्धा दिलाय. पावसामुळे घसरणाऱ्या भिंती, कोसळणारी झाडं, विजेच्या तारा यापासून सावध रहा अशाही सूचना केलेल्या आहेत. तर उरण शहरामध्ये रात्रीपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचलंय. नागरिकांना आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्ते जलमय झालेत, वाहनांची वाहतूक विस्कळीत झाली आहे. काही ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडीचा सामनाही नागरिकांना करावा लागतोय आणि याच पाण्यातनं नागरिकांना वाट काढावी लागतीये. प्रशासनाकडनं नालेसफाईसह तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी ही जोर धरतीये.